सुमन कल्याणपूरकरांनी गायलेली गाणी जेव्हा लोकांना लता मंगेशकर यांची आहेत असं वाटतं. Suman Kalyanpur यांना पार्श्वगायनीची पहिली संधी मिळाली त्याची एक प्रसिद्ध आठवण आहे. वर्ष होतं एकोणीसशे छप्पन्न. पुणे शहरातील डेक्कन स्टुडिओत एकदा भरदुपारी सुमन हेमाडी, Suman Kalyanpur यांचं पूर्वाश्रमीचं नाव, एका वडीलधारी व्यक्तीला घेऊन आवाजाची टेस्ट द्यायला आल्या होत्या. तेव्हा एका संगीत दिग्दर्शकाला गाणं गाऊन दाखवलं, पण त्याने नापसंती दर्शवल्याने सुमनजी निराश झाल्या. अशातच उन्हामुळे आणि निराशेने घशाला कोरड पडली म्हणून त्या सोबतच्या वृद्धाला घेऊन चहा प्यायला गेल्या. त्यांचं कोकणी बोलणं ऐकून त्या चहावाल्याने ऐकलं. तो सुद्धा कोकणीच होता. एकूणच काय घडलं हे लक्षात येताच त्याने दोघांना पुन्हा संगीतकार वसंत पवार यांच्याकडे नेलं. चहावाल्याचा वसंत पवार यांच्याशी चांगला परिचय होता. Suman Kalyanpur यांनी त्यावेळी पुन्हा गाऊन दाखवलं आणि ते भावगीत वसंतरावांना आवडलं. नंतर विष्णुपंत चव्हाण, वामनराव कुलकर्णी, राजाभाऊ परांजपे यांच्याकडे Suman Kalyanpur यांची स्तुती करताना ही मुलगी म्हणजे जणू प्रतिलता आहे असं त्याने म्हटलं. तेव्हाच Suman Kalyanpurkar यांना पसंत आहे मुलगी एकोणीसशे छप्पन्न या चित्रपटातून मराठी पार्श्वगायनाची पहिली संधी मिळाली. त्यांच्या गायन कारकिर्दीला सुरुवात झाली. Suman Kalyanpur यांचा अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे अडतीसचा जन्म आहे. पसंत आहे मुलगीमध्ये गाण्याची संधी मिळाली. त्यानंतर संगीतकार वसंत प्रभू यांचं दिसतं तसं नसतं एकोणीसशे छप्पन्न चित्रपटातही त्यांना संधी मिळाली. गाणं होतं मानसपूजा करते शबरी. चित्रपट संगीतात येण्यापूर्वी Suman Kalyanpur या पंडित नवरंग नागपूरकर, खाँ साहेब अब्दुल रेहमान खाँ तसेच संगीतकार यशवंत देव यांच्याकडे संगीत शिकत होत्या. Suman Kalyanpur म्हटलं की त्यांच्या गायनाचे वैशिष्ट्य त्यांच्या व्यक्तिमत्वात उतरतं जणू असं दिसतं. निर्मळ, शांत, सोज्वळ, सात्विक चेहरा आणि तेवढाच मधुर आवाज आणि अनेक लोकप्रिय गाणी. सुमन हेमाडी हे त्यांचं लग्नाआधीचं नाव. रामानंद कल्याणपूर यांच्याशी लग्न होऊन त्या Suman Kalyanpur या नावाने परिचित झाल्या. मराठी भाव तसेच सिनेसंगीतात Suman Kalyanpur या गायिकेचं योगदान फार मोठं आहे. एका गाण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी तलत मेहमूद हे सुमनताईंच्या आवाजाने प्रभावित झाले. त्यांनी त्या काळातील आघाडीची म्युझिक कंपनी एच एम व्हीकडे त्यांच्या नावाची शिफारस केली. हिंदीतील त्यांच्या वाटचालीबद्दल सांगायचं तर वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी मोहम्मद शफी यांनी संगीतबद्ध केलेल्या मंगू एकोणीसशे चौपन्न या चित्रपटासाठी प्रथम पार्श्वगायन केलं. गाण्याचे बोल होते कोई पुकारे धीरे से तुझे. गंमत म्हणजे या चित्रपटाचे संगीतकार ओ पी नय्यर होते. पण हे एकच गाणं मोहम्मद शफी यांनी संगीतबद्ध केलं होतं. पुढे Suman Kalyanpur यांना संधी मिळत गेली आणि तशी त्यांनी त्या काळातील आघाडीच्या पार्श्वगायिका लता मंगेशकर, शमशाद बेगम, आशा भोसले यांच्या बरोबरीचं स्थान निर्माण केलं. Suman Kalyanpur यांच्या काही लोकप्रिय मराठी गाणी सांगायची झाली तर त्यात विविधता दिसते.
जिथे सागरा धरणी मिळते असं म्हणत प्रियकराची वाट बघणारी प्रेयसी, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात असं म्हणणारी सासूरवाशीन, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही हे अंगाई गीत, कशी गवळण राधा बावरली ही गवळण, सांज आली दुरातुनी क्षितिजाच्या गंधातुनी ही विरह गीत, नाविका रे वारा वाहेरे डौलाने हांक जरा आज नावरे, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर हे भावगीत, केशवा माधवा तुझ्या नावात तरी गोडवा, जगी ज्यास कोणी नाही त्यास देवा आहे, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा यासारखी भक्तिगीते, उठा उठा चिऊताई या लाडक्या मुलांनो यासारखी बालगीतं अशा विविध मराठी गाण्यांनी एक काळ गाजवला होता. त्यांची अनेक गाणी लोकप्रिय आहेत. सुखाची सावली आणि वावटळ या मराठी चित्रपटातील पार्श्वगायनासाठी त्यांना महाराष्ट्र राज्य चित्रपट महोत्सवात सर्वश्रेष्ठ पार्श्वगायनाचा पुरस्कार देण्यात आला. तसेच त्यांना राज्य शासनाच्या वतीनं लता मंगेशकर पुरस्काराने गौरवण्यात आलं. विशेष उल्लेखनीय गोष्ट म्हणजे ही गाणी त्या काळात आकाशवाणी, ग्रामोफोन, लाऊडस्पीकर अशी मोजकीच माध्यमे असूनही लोकप्रिय झाली. याचा अर्थ ती सकस आणि दर्जेदार आहेत. पण दुर्दैव असं की सुमनताईंनी गायलेली बहुतेक गाणी ही लता मंगेशकर यांनी गायली आहेत असा अनेकांचा समज असतो, अशी खंत यांनी त्यांनी एका मुलाखतीत व्यक्त केली. सुमन कल्याणपूरकर यांनी मराठी भावगीतांपैकी सर्वात जास्त गाणी दशरथ पुजारी यांच्याकडे गायली. यशवंत देव यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली सुमन कल्याणपूर यांची गाणी सांगायची तर मधुवंतीच्या सुरासुरातून, श्रीरामाचे चरण धरावे, पक्षिणी प्रभाती चर्यासी जाय ही गाणी आहेत. सुमन कल्याणपूरकर यांनी मराठी आणि हिंदी व्यतिरिक्त पंजाबी, गुजराती, बंगाली, आसामी, कन्नड, भोजपुरी आणि ओडिसा भाषेतसुद्धा गाणी गायली आहे. एकूण तेरा भाषांमध्ये त्यांची तीन हजार पाचशे गाणी गायली आहेत. लोकप्रियतेच्या त्या शिखरावर असतानाच त्यांनी गायन सोडून दिलं. जिथे मन रमत नाही, तिथले व्यवहार मनाला रुचत नाही, तिथे उदासपणा घेऊन रेंगाळण्यापेक्षा मी स्वेच्छेने पार्श्वगायन सोडलं, पण संगीताशी कधीही फारकत घेतली नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. कालांतराने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली कमलाकर भागवत यांनी संगीतबद्ध केलेल्या अष्टविनायक या ध्वनिफितीद्वारे काही काळ पुनरागमन केलं, पण तितकंच. दोन हजार नऊ साली त्यांचे सुमन सुगंध हे आत्मचरित्र प्रसिद्ध झाल्याच्या निमित्ताने ते आपल्या चाहत्यांसमोर आल्या आणि या निमित्ताने त्यांनी काही मुलाखती दिल्या. अंतर्गत वादामुळे रफी आणि लता दिदींसोबत गाण्याचे सोडून दिल्याचं लता दिदींची काही गाणी सुमनताईंच्या वाट्याला आली.
या गाण्यांचं त्यांनी अक्षरशः सोनं केलं आहे. लता मंगेशकर आणि सुमन कल्याणपूरकर या हेमंत कुमार यांनी संगीतबद्ध केलेल्या चांद एकोणीसशे एकोणसाठ या हिंदी चित्रपटाकरिता एकत्र गायल्या होत्या. सुमन कल्याणपूरकर या यशवंत देव यांच्या शिष्या म्हणून ओळखल्या जायच्या. त्यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली त्या शुक्राची चांदणी या चित्रपटासाठी पहिल्यांदा गायल्या. त्या गाण्याचे बोल होते, प्रभू तुझ्या विश्वामध्ये. आणि दुर्दैव म्हणजे हा चित्रपट पूर्ण न झाल्याने हे गाणं रसिकांपर्यंत पोहोचूच शकलं नाही. गायनाच्या पलीकडे त्यांनी पेन्सिल स्केचेस, पोर्ट्रेट्स, निसर्गचित्र रेखाटणे, फोटोफ्रेम्स रंगवणे, स्वेटर शाली विणणे, विविध प्रांतातील पाकसिद्धी करणे, प्रस्टिस तसेच पाव बनवणे असे अनेक छंद जोपासले आहेत. दैनंदिन देवपूजा ही त्या सगळ्यात महत्त्वाची मानतात.